मंदिर चोरी व पानपट्टी फोडणारे सराईत गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरलेला 100% मुद्देमाल जप्त. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 8:30 ते दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याचे दरम्यान स्फूर्ती चौक, गव्हर्नमेंट कॉलनी येथील शिव मंदिरातील दानपेटी चोरीस गेली होती. पोलिसांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून व तांत्रिक माहितीच्या आधारे माहिती मिळाली की सोहेल, आदित्य, अर्जुन या तिघांनी ही चोरी केली आहे. त्यांचा शोध घेतला असता सदरचे आरोपी सोहेल गफूर तांबोळी उर्फ टोल्या, वय वर्ष 26, राहणार पहिली गल्ली, हनुमाननगर, सांगली. आदित्य सुभाष गजगेश्वर, वय वर्ष 18, राहणार काळीवाट, हरिपूर रोड, सांगली. अर्जुन संदीप आढाव उर्फ बंब्या, वय वर्ष 19, राहणार श्रीमंत कॉलनी, स्वामी समर्थ मंदिरजवळ, कुपवाड, सांगली. हे आरोपी मंदिरातील चोरलेली दानपेटीसह मिळून आले. तसेच त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपनीची घड्याळे, सेंट बॉटल, गॉगल, सिगरेट व बिडी बंडल व एक कटावणी असे एका सॅकमध्ये मिळून आले. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण 12,280 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी 4 ते 5 दिवसापूर्वी स्फूर्ती चौक येथील पानपट्टी फोडून चोरी केलेली रक्कम 1090 रुपये मिळून आली. सर्व मुद्देमाल पंचनाम्याने सदर गुन्ह्यात जप्त केलेला असून सदर पानपट्टी चोरीबाबत विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक चेतन माने हे करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक सतेज कार्वेकर, सहाय्यक पोलीस फौजदार Dinesh Mane, police head constable Sandeep Salunke, Biroba Narale, Amar Mohite, police Naik Bharat Reddy, police constable Prashant Mali, police शिपाई आयर्न देशिंगकर, Mohammed Mulani, police constable Yogesh Patil, Sachin Ghode, Umesh Kolekar, police constable Ganesh Bamne, Abhijit Patil, cyber police Thane यांनी केली आहे.